यंदाच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक राजकीय पक्षाकडून आणि त्यांच्या उमेदवारांकडून मराठा आरक्षणाची लढाई आणि मनोज जरांगे पाटील यांचा चुकीचा वापर केला जातोय. आणि हीच गोष्ट लक्षात ठेवून आज मनोज जरांगे पाटील यांनी माध्यमांना एक प्रतिक्रिया दिली आहे. यामध्ये बोलत असताना मनोज जरांगे पाटील सांगतायत की ही लढाई ही सकल मराठा समाजाची लढाई आहे. या लढाईमध्ये महाराष्ट्रातल्या सर्वच मराठा समाजानं मला पाठिंबा दिलाय. मी महाराष्ट्रातल्या सर्व मराठा समाजाचं मूल आहे, त्यामुळे मी कुणाला पाडा किंवा कुणाला निवडून आणा अशा पद्धतीची भूमिका यावेळी घेतलेली नाही. त्यामुळे अनेक जण माझ्या शेजारी येऊन उभे राहतात, फोटो काढतात आणि आपल्या मतदारसंघामध्ये जाऊन मनोज जरांगे पाटलांचा आपल्याला पाठिंबा आहे, जरांगे पाटलांनी आदेश दिलाय अशा पद्धतीच्या चुकीच्या गोष्टी सांगत असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी क्लिअर केलंय. माझा कुठल्याही उमेदवाराला पाठिंबा नाही, मी कुणालाही महाराष्ट्रामध्ये पाडा किंवा निवडून आणा अशा पद्धतीने म्हणलेलो नाही. मराठा आरक्षणाची लढाई वेगळी आहे, निवडणुका वेगळ्या आहेत अशा पद्धतीचा क्लिअर मेसेज मनोज जरांगे पाटील यांनी दिल्यामुळं जी लोक मनोज जरांगे पाटील आणि मराठा आरक्षणाचा उपयोग आपल्या स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी करतायत त्यांना मनोज जरांगे पाटील यांनी जोरदार चपराक दिली आहे. खरं तर ही मराठा आरक्षणाची लढाई ही सकल मराठा समाजाची लढाई आहे. या मराठा आरक्षणाच्या लढाईमध्ये सर्वच राजकीय पक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, त्यांना मानणारा वर्ग हा आपापल्या राजकीय पक्षांचे जोडे बाजूला सारून मराठा समाज म्हणून एकसंधपणे मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं खंबीरपणाने उभा आहे. अगदी आपापल्या भागामध्ये झालेल्या सभा, मनोज जरांगे पाटील यांच्या रॅल्या किंवा मराठा समाजाची वेगवेगळी आंदोलनं, उपोषणं या सगळ्या गोष्टींचा जर आढावा घेतला तर एक गोष्ट लक्षात येईल की या आरक्षणाच्या लढाईमध्ये जवळपास सर्वच राजकीय पक्षांची लोक त्या ठिकाणी सहभागी होती. त्यामुळं मराठा आरक्षणाची लढाई ही कुठल्या राजकीय पक्षाची लढाई नसून ती सकल मराठा समाजाच्या हक्काची लढाई आहे. आणि हीच गोष्ट लक्षात घेऊन मनोज जरांगे पाटील यांनी काल मेसेज दिलाय. खरं तर याच मराठा आरक्षणाच्या लढाईचा फायदा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी महाविकास आघाडीने घेतला होता. मनोज जरांगे पाटील यांचा आपल्याला पाठिंबा आहे असं सांगत महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीनं मोठी मतं मिळवली. परंतु त्या ठिकाणी यंदाच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर मनोज जरांगे पाटील यांनी क्लिअर केलंय की यंदाच्या ह्या महाराष्ट्रातल्या निवडणुकीमध्ये आपण कुणालाही पाडा किंवा कुणालाही निवडून आणा अशा पद्धतीची भूमिका घेतलेली नाही. जर कुणी माझ्या शेजारी उभे राहून फोटो काढत असेल आणि मतदारसंघामध्ये माझा पाठिंबा आहे म्हणून सांगत असेल तर ते चुकीचं आहे. मी कुणालाही पाठिंबा दिला नसल्याची भूमिका त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी सांगितल्यामुळं त्या ठिकाणी ज्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या या संपूर्ण मराठा आरक्षणाचा फायदा आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी केलाय त्यांच्यासाठी ही जोरदार चपराक आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेनेचं सरकार होतं, त्यानंतर त्या ठिकाणी महायुतीचं सरकार आलं, परंतु ना महाविकास आघाडी सरकारकडून मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं ना महायुतीने दिलेल्या आरक्षणावर मनोज जरांगे पाटील समाधानी आहेत. त्यामुळं या आरक्षणाच्या लढाईला कुठलाच पक्ष त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद देतोय असं म्हणता येत नाही. त्यामुळं मराठा आरक्षणाच्या लढाईला आम्ही प्रतिसाद दिलाय म्हणून आम्हाला मतदान करा असं आज कुठलाही राजकीय पक्ष म्हणू शकत नाही.
अगदी मनोज जरांगे पाटील यांची ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण द्या ही जी मागणी आहे, त्या मागणीला देखील महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल यातला कुठलाही त्या ठिकाणी घटक हा ठामपणानं पाठिंबा देतानाचं चित्र पाहायला मिळत नाही. त्यामुळं मनोज जरांगे पाटील यांच्या लढाईला ना महाविकास आघाडीचा पाठिंबा आहे ना महायुतीचा पाठिंबा आहे. त्यामुळं कुठल्या तरी एका बाजूचे राजकीय पक्ष किंवा एका बाजूचे उमेदवार त्या ठिकाणी जर मनोज जरांगे पाटील किंवा मराठा आरक्षणाच्या लढाईचा फायदा उठवत असतील तर त्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की अशा पद्धतीची गोष्ट करून ते सकल मराठा समाजाच्या आरक्षणाला बदनाम करायचं काम करतायत. कारण ही लढाई ही तुमची निवडणूक जिंकण्याची किंवा तुमचे उमेदवार निवडून आणण्याची किंवा तुमचा पक्ष सत्तेत आणण्याची लढाई नाही. ही लढाई आहे सर्वसामान्य मराठा समाजातल्या मुलाला आरक्षण मिळवून देण्याची. त्यामुळे कुठेतरी या सर्व गोष्टींचा विचार करून कदाचित मनोज जरांगे पाटील यांनी काल आपला मेसेज संपूर्ण महाराष्ट्राला दिलाय. त्यामुळे कुठेतरी काल मनोज जरांगे पाटील यांचा व्हिडिओ व्हायरल झाल्यापासून महाविकास आघाडीतले नेते त्या ठिकाणी अडचणीत येणार आहेत. कारण विशेषतः महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून आणि त्यांच्या उमेदवारांकडूनच मनोज जरांगे पाटील यांचे जुने व्हिडिओ व्हायरल करून मतं मागितली जात आहेत. परंतु अशा पद्धतीनं जर कोणी करत असेल ते चुकीचं आहे असं म्हणत आपण कोणालाही पाठिंबा दिलेला नाही. कुठलेही उमेदवार निवडून आणा किंवा पाडा अशा पद्धतीची भूमिका आपण घेतलेली नाही. उलट अनेक जण इथं येऊन माझ्या शेजारी उभारून फोटो काढतात आणि तिकडे आपल्या मतदारसंघामध्ये जाऊन आपल्याला निवडून द्या असं जरांगे पाटलांनी सांगितलंय किंवा जरांगे पाटलांचा आपल्याला पाठिंबा आहे, आदेश आहे, अशा पद्धतीच्या गोष्टी सांगतात. ते त्या ठिकाणी चुकीचं आहे आणि त्यांना सटके लावा अशा शब्दामध्ये जरांगे पाटलांनी त्या ठिकाणी सूचना दिल्यामुळं कुठलाही राजकीय पक्ष मनोज जरांगे पाटील यांचं नाव घेऊन किंवा मराठा आरक्षणाच्या लढाईचा लाभ उठवून मतदारसंघामध्ये मतदान मागू शकत नाही आणि त्यांनी ते तसं मागू नये. कारण ही लढाई ही तुम्हाला निवडून येण्याची लढाई नाही, ही लढाई कुठला राजकीय पक्ष सत्तेत आणण्याची किंवा न आणण्याची लढाई नाही. लढाई सकल मराठा समाजाची आणि सर्वसामान्य मराठा कुटुंबातल्या पोरांच्या जीवन मरणाची लढाई आहे. त्याचा राजकीय फायद्यासाठी त्या ठिकाणी लाभ उठवू नये अशा पद्धतीची जी भूमिका जरांगे पाटलांनी घेतली आहे त्याचं स्वागत सर्व स्तरातून होतंय. कारण मराठा आरक्षणाची लढाई जर अधिक बळकट करायची असेल तर या लढाईला राजकारणातून बाहेर काढावं लागणार आहे. कारण मनोज जरांगे पाटील यांच्या या संपूर्ण आंदोलनामध्ये महाराष्ट्रातला सकल मराठा समाज हा आपापल्या राजकीय पक्षाचे जोडे बाजूला सारून त्या ठिकाणी खंबीरपणानं जरांगे पाटलाच्या पाठीमागे उभा होता, तो उभा आहे. आणि ते जर तसंच टिकवायचं असेल, आरक्षणाची लढाई जर आणखीन तीव्र करायची असेल तर त्यामध्ये राजकीय पक्ष, राजकीय नेते किंवा कुणाच्या राजकारणाची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठीचा जो डाव आहे तो निश्चितपणानं मराठा समाजानं हाणून पाडला पाहिजे आणि तीच गोष्ट करावी अशा पद्धतीची भूमिका जरांगे पाटलांनी दिली आहे. त्यामुळं पुन्हा एकदा सांगतो की त्यांची ही जी तीन वाक्य आहेत की मी कुणालाही पाडा किंवा मी कुणालाही निवडून आणा असं म्हणालो नाही. सकल मराठा समाजाचा महाराष्ट्रातल्या मला पाठिंबा आहे आणि तो समाज वेगवेगळ्या त्या ठिकाणी पक्षामध्ये किंवा गटातटामध्ये विभागला गेलाय, तो त्याच्या त्याच्या पद्धतीने निवडणूक लढेल. पण मराठा आरक्षणाची लढाई लढायची असेल त्यावेळेला तो माझ्या पाठीमागे खंबीरपणानं उभा राहील. आणि तिसरी महत्वाची गोष्ट आहे, कारण अनेक नेते त्या पद्धतीच्या गोष्टी करतायत की इथून त्या ठिकाणी जरांगे पाटलांना भेटायला जायचं, फुलं बुके वगैरे ह्या सगळ्या गोष्टी घेऊन जायच्या, तिथं फोटो काढायचे, त्यांच्याशी आपण काय तर बोलतोय अशा पद्धतीचं फोटोशूट करायचं आणि ते फोटो मतदारसंघामध्ये व्हायरल करायचे आणि जरांगे पाटलांचा आपल्याला पाठिंबा आहे अशा पद्धतीचा गैरसमज निर्माण करायचा. त्याला कुठेतरी काल जरांगे पाटलांनी चपराक दिले की अशा पद्धतीनं माझ्या शेजारी येऊन फोटो काढले आणि मतदारसंघामध्ये जाऊन सांगितलं म्हणून आपला त्याला कुठल्याही पद्धतीचा पाठिंबा नाही.
लोक स्वतःहून येत आहेत, फोटो काढतायत आणि चुकीच्या पद्धतीचा समज पसरवत आहेत, हे जरांगे पाटलांनी क्लिअर केले. त्यामुळे जरांगे पाटलांनी हा मेसेज क्लिअर दिल्यामुळं उद्याची लढाई ही मराठा आरक्षणाच्या जीवावर किंवा मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षणाच्या लढाईवर आयती कुणाला लढता येणार नाही. प्रत्येक उमेदवाराला आपापल्या पद्धतीने आपापली भूमिका, आपापली मतं आपापल्या हिमतीवर मागावं लागतील. या सकल मराठा समाजाच्या आरक्षणाच्या लढाईचा फायदा कुणी आपल्या राजकीय स्वार्थासाठी घेऊ नये, एवढंच काल मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं. धन्यवाद.